श्रीरामपूरच्या प्रभाग क्रमांक पंधरामधून योगिताताई निलेश नागले आणि योगेश लक्ष्मणराव जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. श्रीरामपूर नगरपालिकेचा प्रभाग क्रमांक पंधरामधून योगिताताई निलेश नागले यांनी आज काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरलाय. यावेळी उमेदवार योगिताताई यांनी अर्ज भरण्यासाठी या वर्षीच नवीन मतदार असलेल्या युती यांच्या हस्ते योगिताताई यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. नवीन युवतींना देखील उमेदवारी अर्ज संदर्भात माहिती मिळावी यासाठी नवीन युवती मतदार यांच्या समवेत उमेदवारी अर्ज आज भरला आहे. या संदर्भात अधिक माहिती काँग्रेसच्या उमेदवार योगिता निलेश नागले यांनी दिली आहे. तसेच प्रभाग क्रमांक पंधरामधून उमेदवार योगेश लक्ष्मणराव जाधव यांनी देखील काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज भरला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या समवेत योगेश लक्ष्मणराव जाधव यांनी उमेदवारी अर्ज भरला असून प्रभाग क्रमांकमधील ज्या काही नागरिकांच्या अडीअडचणी असतील त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि पूर्ण ताकदीनं माझा विजय होणार असून नागरिकांचाही मला मोठा पाठिंबा असल्याचं योगेश लक्ष्मणराव जाधव यांनी म्हटलंय.
या ठिकाणी मी प्रभाग क्रमांक पंधरा सर्वसाधारण पुरुषमधून माझा उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी दाखल केलेला आहे. ज्येष्ठ नागरिक आणि सर्वसामान्य जे माझ्याबरोबर आहेत, एक कुठल्याही राजकीय वारसा नसताना माझ्याबरोबर आलेले सर्व लोक आहेत, या सर्वांना घेऊन मी उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. क्रमांक पंधरामध्ये रस्त्याच्या गटारीच्या ज्या स मूलभूत सुविधा आहेत या पूर्ण झालेल्या नाहीत. इथून पुढच्या काळात मी आम्ही नगरसेवक झाल्यानंतर या सर्व समस्या जाणीवपूर्वक सगळ्या सोडवायचा प्रयत्न करू.
मी योगिता निलेश नागले, प्रभाग क्रमांक पंधरामधून आपला अ, अर्ज भरत आहे. मी अर्ज भरण्यासाठी नवीन युवतींना घेऊन आले आहे, कारण त्या फर्स्ट टाईम मतदान करणार आहे. मी त्यांना आणण्यामागचं हेच कारण आहे की का आपण अ, म म्हणजे या ना हे आपण फॉर्म कसा भरतो, काय काय प्रक्रिया असते हे त्यांना समजलं पाहिजे. आणि माझा मेन उद्देश आहे की जे नवीन युवती आहे त्यांना पण कळलं पाहिजे की मतदान अ, म्हणजे फॉर्म भरण्यासाठी काय काय करावं लागतं. आणि माझा मेन उद्देश फॉर्म भरण्यामागचा हा आहे की की ज्या महिलांना आणि तरुणींना काय काय अडचणी येतात हे मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करणार आहे व महिलांना ज्या समस्या आहे त्या काय काय आहे हे पण कळून घेण्यासाठी मी यासाठी फॉर्म भरत आहे.